ह्यावेळचं महाराष्ट्रातलं दुर्दैवानं जे गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे, राजकारणानं अतिशय खालची पातळी गाठली आहे आणि यापूर्वी कधीच घडलं नव्हतं असं गलिच्छ राजकारण केवळ सत्तेकरता महाराष्ट्रात सुरू आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातली जनता ही भाजप आणि भाजपांना साथ देणारे जे गद्दार आहेत, मग ते शिवसेनेतले असोत किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधले असोत, या सर्वांच्याबद्दल जनतेच्या मनामध्ये प्रचंड चीड आहे, प्रचंड संताप आहे, आक्रोश आहे. आणि त्या वातावरणाचा निश्चित लाभ ह्या लोकसभेच्या निवडणुकीत इंडिया आघाडीच्या उमेदवारांना मिळणार आहे. आणि त्या पलीकडे जाऊन रायगड लोकसभा मतदारसंघातील मतदारांचं माझं असलेलं नातं, माझा असलेला संबंध, याच मतदारसंघाने सलग 6 वेळा मला खासदार म्हणून निवडून दिलेला आहे. मागच्या वेळा निसटता पराभव माझा झाला आहे. तेही शल्य मतदारांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे अतिशय अनुकूल वातावरण या मतदारसंघात आहे. यावेळेला मी विक्रमी मतांनी विजयी होईल.
साहेब, महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाही. बहुजन वंचित आघाडी सुद्धा अजून तुमच्यासोबत आलेली नाही. तिढा सुटेल काय वाटतंय आपल्याला?
महाविकास आघाडीचा तिढा हा निश्चित तुटेल. फार मोठा वाद आहे अशातला भाग नाही आहे, पण तो तिढा सुटेल आणि वंचित आघाडीसुद्धा सोबत राहील.
साहेब, तुमच्याच पक्षामधून जे फुटून बाहेर गेलेले आहेत त्यांना वारंवार दिल्लीला जावं लागतंय, अजून त्यांचा तिढा सुटलेला नाही, त्यांना 13 जागा मिळतील असं बोललं जातंय. काय सांगाल याबद्दल?
कसं आहे, राजकारण हे भारतीय जनता पक्षानं सत्तेकरता केलेलं राजकारण आहे आणि या राजकारणाचा भाग म्हणून त्यांनी शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, काँग्रेस फोडली, परंतु ते काँग्रेस, शिवसेना किंवा राष्ट्रवादीतून जे आमदार खासदार फुटलेत त्यांच्या भविष्याकरता त्यांनी ही काँग्रेस फोडली नाही, शिवसेना फोडली नाही किंवा राष्ट्रवादी फोडली नाही, तर आपलं भविष्य कसं पक्कं होईल, महाराष्ट्रावरती आपली पकड कशी मजबूत होईल, देशात पुन्हा आपलं सरकार कसं येईल, या स्वार्थापोटी भारतीय जनता पक्षानं हे फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्ष यशस्वी झालेला आहे. आता त्यांचा उद्देश सफल झालेला आहे, त्यांचा हेतू सफल झालेला आहे. आता जे त्यांच्या नादी लागलेत त्यांची अवस्था भविष्यात ना घर का ना घाट का अशीच होणार आहे.
साहेब, भाजपने अबकी बार 400 पार असा नारा दिलाय, आपल्याला वाटतंय का 400 पार जातील?
अगदी स्पष्ट सांगायचं तर भाजप ह्यावेळेला 200चा आकडासुद्धा गाठणार नाही.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.